महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश झाला आहे. parbhani शहरातील जिंतूर रोडवर आमदार मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे parbhani लोकसभा प्रमुख तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य कृष्णा मुंदडा यांनी आज असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून भाजप महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, भाजपचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, विलास बाबर, माजी नगरसेवक सुनील देशमुख, सुरेश भुमरे, मंगला मुदगलकर, सुप्रिया कुलकर्णी, प्रभाकर शिंदे, दिनेश परसावत सह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. येणारी लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका व अन्य निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे आहेत. त्यासाठी पक्ष बांधणी करून मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी पक्ष प्रवेश सोहळा घेणे गरजेचे असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
भारतीय जनता पक्षामध्ये देशातच इन्कमिंग वाढलेली. तुम्ही पाहिलं असेल की देशाच्या राजकारणामध्ये इंडिया आघाडी जी झाली होती, त्या आघाडीतले काही घटक पक्ष काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये सहभागी झाले. मग parbhaniसारख्या ठिकाणी गेल्या 10 वर्षाचा भारतीय जनता पक्षाच्या काम करण्याचा झपाटा, आमचे नेते नरेंद्र मोदीजी, राज्याचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांच्या कामाची जी पद्धत आहे, जे सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टीनं जो विचार आमच्या कामातून दिसतोय, त्या विचाराला प्रेरित होऊन ही सगळी मंडळी, हीच नाही आता बरेच मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. आणि म्हणून मी आलेल्या मंडळीचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्यांना सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये येणाऱ्या नवीन भारतामध्ये, नवीन भारताच्या इतिहासामध्ये आपण सामील आणि कामगिरी करावी ही या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव असू द्या, जिल्हा संघटक, तालुका संघटक, तालुका अध्यक्ष, विविध पदावर असलेले पदाधिकारी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच येणाऱ्या विधानसभा, लोकसभा असो, महानगरपालिका असो, आम्ही सर्व ताकदीनं भारतीय जनता पार्टीत अजून जास्त प्रमाणात संघटन मजबूत करू.